नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावरती आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्रमंत्र ग्रंथपठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. सव्वीस मे दोन हजार पंचवीसला या वर्षीची शनी जयंती आलेली आहे व त्या दिवशी सोमवार आहे. म्हणजे शनी जयंती व दर्श सोमवती अमावस्या ही एकाच दिवशी आलेली आहे. हो, शनी महाराज जे की सूर्यपुत्र आहेत त्यांचा जन्म अमावस्येला झाला होता वैशाख महिन्यामध्ये व या वर्षी वैशाख अमावस्या जी आहे ती सव्वीस मे दोन हजार पंचवीसला आलेली आहे व ही वैशाखी अमावस्या जी आहे ती सोमवारी आल्यामुळे ती दर्श शनी सोमवती अमावस्या म्हणून देखील आलेली आहे. म्हणजे सोमवती अमावस्या आणि शनी जयंती ही एकाच दिवशी म्हणजे सव्वीस मे दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर आपण जाणून घेऊयात की काय शुभ मुहूर्त आहे शनी महाराजांच्या पूजेचा, अभिषेकेचा, साधनेचा व शनी जयंती कशी साजरी करायची, काय उपासना करायची आणि काय नाही करायचे हे देखील आपण आज जाणून घेऊयात. तर जसं की आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे नवग्रहांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहेत. ते कर्मफलदायी, दिशादर्शक, मार्गदर्शक, न्यायदेवता म्हणून प्रसिद्ध आहेत. तसेच ते सूर्यपुत्र आणि छायापुत्र देखील आहेत. त्यामुळे त्यांचा जन्म हा अमावस्येला झाला असल्या कारणाने त्यांना छायापुत्र म्हणून देखील संबोधलं जातं. आणि अमावस्या ही तशी फार आपण शुभ मानत नाही, परंतु त्याच दिवशी जन्म झालेला असल्यामुळे त्यांच्या जन्मदिवसाला जयंती तरी देखील संबोधलेला आहे. आणि जर तेवढ्या काळात म्हणजे त्यांच्या जन्माच्या वेळेपासून काही वेळ अमावस्येतला हा हा एकमेव असा काळ आहे वर्षभरातला वैशाखी अमावस्येचा जो शुभ मानला जातो म्हणजे पूजा साधनेसाठी. अदर टाइम्स अमावस्येचा कोणताही काळ हा अशुभ काळ मानला जातो. फक्त ही एकमेव अशी अमावस्या आहे शनी जयंतीची वैशाखी अमावस्या ज्याला शुभ मानलं गेलेले आपल्या हिंदू पंचांगानुसार. तर काय शुभ मुहूर्त आहे शनी जयंतीचा, पूजा साधनेचा ते जाणून घेऊयात. सव्वीस मे दोन हजार पंचवीसला शनी दर्श अमावस्या जे आहे, वैशाखी अमावस्या जे आहे, शनी जयंतीचा मुहूर्त हा दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होतोय व दुसऱ्या दिवशी सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून बत्तीस वाजेपर्यंत मिनिटांपर्यंत ही वैशाखी अमावस्या राहणार आहे. परंतु आपण उदय तिथीला मानतो, त्यामुळे उदय तिथी सव्वीस मे दोन हजार पंचवीसलाच आपण शनी जयंती साजरी करणार आहोत. आणि ही सोमवारी आल्या कारणाने सोमवती अमावस्या व शनी जयंती एकत्र आलेली आहे, त्यामुळे दोन्ही उपासना आपण एकत्रित करायच्या आहेत, म्हणजे शनी महाराजांची आणि महादेवांची पण. तर शनिदेव हे काळ आहेत आणि महादेव महाकाळ आहेत, त्यामुळे हा शुभ संयोग असा जुळून आलेला आहे सोमवारी शनी जयंती येणं. आणि शनी हे महादेवाचे भक्त होते आहेत, त्यामुळे महादेवांची पण ह्या दिवशी ह्या सोमवती अमावस्येला जर उपासना केली तर अत्यंत शुभ फलदायी अशी ठरणार आहे. ज्यांना साडेसाती चालू आहे, शनी ढय्या चालू आहे, शनीची पीडा चालू आहे कुठल्या वेगळ्या प्रकारे, शनी अशुभ स्थितीमध्ये आहे पत्रिकेत, तर त्यांनी हा दिवस हा अत्यंत मनोभावे शनींची आणि महादेवांची उपासना करावी, त्यांच्याबरोबर मारुतींची देखील उपासना करावी. नक्कीच शनिदेव आपल्याला पीडेतून बाहेर काढतील. आणि देवाधिदेव महादेव हे महाकाळ आहेत, त्यामुळे शनीचे जर पीडा आपल्या पाठीमागं असेल, साडेसाती असेल, ढय्या असेल, तर त्यातून महादेव प्रसन्न होऊन त्यांची उपासना केली तर आपल्याला शुभफळ नक्कीच देतील. तर आपण शुभ मुहूर्त जाणून घेतला की सव्वीस मे दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होतोय पूजा साधना अभिषेकाचा शनींना. तर दुसऱ्या दिवशी सत्तावीस मेला आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर कशी उपासना करायची आहे शनी महाराजांची ते जाणून घेऊयात. शनी जयंतीच्या दिवशी आपण शनींना आपण शनी मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करू शकतो तेलाचा, त्यामध्ये काळे तीळ घालून तेल अर्पण करून अभिषेक करू शकतो, पंचामृताचा देखील अभिषेक करू शकतो. परंतु तेल हे त्यांना प्रिय आहे शनींना, त्यामुळे तेलामध्ये काळे तीळ आपण टाकावेत, त्याचा अभिषेक करायचा. त्यानंतर छायादान करू शकतो शनींना आपण या दिवशी. आपण तेलामध्ये स्वतःचं मुख बघायचं आणि ते शनींना आपण अभिषेकामध्ये अर्पण करायचं किंवा त्याचा दिवा लावायचा आहे शनी मंदिरामध्ये जाऊन, किंवा पिंपळाच्या झाडाखाली देखील दिवा लावू शकतो. शनींच्या ज्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत, काळं वस्त्र आहे, त्याच्यानंतर रुईची पानं आहेत त्याचा हार अर्पण करू शकतो, निळी फुलं ते निळ्या फुलांचा हार अर्पण करू शकतो, काळे तीळ, उडीद दाल, तेलकट कोणताही पदार्थ आपण प्रसाद म्हणून वाटू शकतो किंवा अन्नदान करू शकतो. आणि गरिबांना आपण भोजन देऊ शकतो, त्या गरिबांची सेवा करू शकतो. आणि अभिषेक करत असताना शनी मंदिरामध्ये आपण ओम शम शनेश्वराय नमः ह्याचा मंत्र जाप करायचा आहे किंवा ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम शनेश्वराय नमः याचा मंत्र जाप करा किंवा ओम प्राम प्रीम प्रोम शाहा शनेश्वराय नमः याचा मंत्र जाप करा किंवा ओम भूः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि शोम नमः प्रचोदयात हा शनींचा गायत्री मंत्र आहे. पुन्हा सांगते, ओम भूम भुव स्वाहा स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि शोम नमः प्रचोदयात हा शनी गायत्री मंत्र आहे, त्याचा तुम्ही मंत्र जाप करा. मंत्र पुन्हा सांगते, ओम शम शनेश्वराय नमः हा एक मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम शनेश्वराय नमः हा एक मंत्र आहे. ओम प्राम प्रीम प्रोम शाह शनेश्वराय नमः हा एक मंत्र आहे. तुम्हाला जो मंत्र म्हणता येईल तो मंत्र तुम्ही जेवढ्या वेळा म्हणता येतोय, अकरा, एकवीस, एकशे एक, एकशे आठ वेळा तो म्हणा आणि शनींना अभिषेक करा. त्यामध्ये तेल घ्या, तेलामध्ये काळे तीळ घ्या आणि त्याचा अभिषेक शनींना तुम्ही करा. निळं फूल, निळं वस्त्र, काळं वस्त्र, निळ्या फुलांचा हार अर्पण करा. शनींना रुईची माळ, रुईची जी पानं असतात त्याची माळ तुम्ही अर्पण करा. त्यावरती तुम्ही ओम शम शनेश्वराय नमः किंवा जय शनिदेव लिहा. पाच, सात, अकरा ह्या असं अशा संख्येमध्ये तुम्ही हार तयार करा रुईच्या पानांचा आणि तो अर्पण करा. आणि तुम्हाला शक्य झालं तर शनी मंदिरामध्ये तुम्ही अन्नदान करा. शनींच्या आवडीचे पदार्थ तुम्ही वडे किंवा तेलकट कोणताही पदार्थ त्यांना आवडतो किंवा उडीद डाळीचा आवडतो ते तुम्ही अर्पण करा. वृद्ध लोकांची सेवा करा, घरातल्या वृद्ध लोकांचा आदर करा, त्यांना दुखवू नका, खोटं बोलू नका आणि चांगलं मन पॉझिटिव्ह ठेवा या दिवशी किंवा कायमस्वरूपीच. शनी हे त्यांच्या आईचे मोठे भक्त होते. स्त्रियांचा ते आदर करायचे. स्त्रियांचा आदर करा, आईचा आदर करा, वडिलांचा आदर करा. कोणतीही आपल्या वयापेक्षा मोठी व्यक्ती आहे आपल्यापेक्षा वयाने, त्यांचा आदर करा, त्यांची सेवा करा. तुम्ही वृद्धाश्रमात जाऊन त्यांना काही अन्नदान, कपडे, वस्त्र अर्पण करू शकता किंवा गरजू ला तुम्ही मदत करू शकता. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करा. शनी चाळीसाचा पाठ करा सकाळी किंवा संध्याकाळी. शनी स्तोत्र म्हणा. शनींबरोबर तुम्ही महादेवाची आणि मारुतीची जरी उपासना केली ह्या दिवशी चालणार आहे. जसं मी सांगितलं की सोमवती अमावस्या पण शनी जयंतीच्या दिवशी ह्याच दिवशी आहे सव्वीस मेला, तर तुम्ही महारुद्र अभिषेक करू शकता महादेवांच्या पिंडीवरती श शिवालयामध्ये जाऊन बेल अर्पण करा एकशे एक वेळा. तिथे बसून शनी चाळीसा वाचा शिवालयामध्ये चालेल. पांढरी फुलं, पांढऱ्या फुलांची माळ, हार महादेवांना अर्पण करा. त्यांना सांगा शनींना शांत करा. शनी जयंती सोमवती अमावस्येला आलेली आहे. महादेवांचा तुम्ही पंचामृताने थंड पाणी, दूध, मध हे अर्पण करून, पंचामृत वगैरे अर्पण करून अभिषेक करा. फळं अर्पण करा शनींना, महादेवांना. तुम्ही हनुमान चाळीसा वाचा, मारुती स्तोत्र वाचा, शनींचं, मारुतीचं, महादेवांचं या दिवशी दर्शन घ्या. काहीच नाही तर घरच्या घरी तुम्ही मंत्र जाप करा. शनी चाळीसा, शनी स्तोत्र, हनुमान चाळीसा, हनुमान स्तोत्र वाचा. तुम्हाला एक वेळा शक्य होईल, सात वेळा शक्य होईल, अकरा वेळा, एकवीस वेळा, जेवढ्या वेळा शक्य होईल वाचा. आणि ह्या दिवशी दिवसभरात तुम्ही चांगले विचार ठेवा, सकारात्मक राहा, नकारात्मकता काढून टाका. शनिदेव हे न्यायप्रिय आहेत, त्यांना कर्मफलदायी दिशादर्शक, मार्गदर्शक मानतात. त्यामुळे कुणाची फसवणूक करू नका, लबाडीने कपटाने वागू नका. आपल्याशी पण कोण असं वागलं असेल, आपला बॅड टाइम चालू असेल.
ती पीडा मागे असेल, शनींना गाऱ्हाणं सांगा की त्या पीडेतून बाहेर काढा व मी कधीच कुणाशी असं लबाडीने, फसवणुकीने, कपटाने वागणार नाही, कुणालाही मी फसवणार नाही, छळ कपट अपमान करणार नाही, न्यायाने वागेल असं त्यांच्या चरणी प्रार्थना करून वचन द्या. नतमस्तक व्हा शनी महाराजांच्या चरणी. शनींना नम्रता खूप प्रिय आहे, त्यामुळे जीवनात प्रत्येक व्यक्ती आपल्यापेक्षा वयाने असो मोठी किंवा लहान, नम्रतेने वागलं पाहिजे, आदराने वागलं पाहिजे, धर्माने वागलं पाहिजे असं शनींचं मत आहे. आणि शनी हे शन शन शनी म्हणजे मंद गतीने चालणारा ग्रह आहेत आणि ग्रहांमध्ये त्यांना खूप उच्च स्थान आहे, कारण ते कर्मफलदायी आहेत, न्यायदेवता आहेत. त्यामुळे आपण आपलं कर्म हे धर्माने सरळ मार्गाने ठेवायचे आणि चांगलं वागायचे, खरेपणाने, खोटं बोलायचं नाही, चहाडी कपट वाईट गोष्टी लबाडी फसवणूक ह्यापासून दूर राहायचे. तसंच या दिवशी तुम्ही मांस मच्छी मदिरा ह्याचं सेवन करू नका, तुमचा आहार नॉर्मल ठेवा. शनींना तुम्हाला जो शक्य तो नैवेद्य घरून करून नेऊन वाहा, अर्पण करा किंवा घरच्या घरी घरीच देवघरात तुम्ही शनींचं नाव करून नामस्मरण करून तिथे अर्पण करा. तुमचे जे कोणी गुरु असतील जीवनामध्ये, तुम्ही कशाची उपासना करत असाल, जसं की मी परमपूज्य कलावती आईंची करते आणि स्वामींची पण करते, तर त्यांचं तुम्ही नामस्मरण करा किंवा दत्तगुरूंचं नामस्मरण करा, कारण दत्तगुरूंमध्ये ब्रह्मा विष्णू महेश सगळे आहेत, स्वामींमध्ये पण. आणि महेश हे महाकाळ आहेत महादेव आणि शनी हे काळ आहेत, त्यामुळे महादेवांची उपासना केली तर आपोआपच शनी हे नम्र होतात आणि ते शनी महादेवासमोर माघार घेतात. त्यामुळे जेवढी तुमच्या गुरूंची पण उपासना करता येईल, फॉर एक्झाम्पल दत्तगुरूंची, ती पण करा. नामस्मरणात वेळ घालवा, दानधर्म करा, भोजन करा, असं तुम्ही करू शकता. काही शक्य नाही तर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा, तिथे तेलाचा दिवा लावा, त्या तेलामध्ये काळे तीळ टाका आणि तिथे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही बसून शनींचं नामस्मरण करा. त्यांचा नीलांजनम समाभासम छायापुत्रम संभूतम तोम नमामि शनेश्वरम हा जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणा. पिंपळाच्या झाडाला तुम्ही नतमस्तक व्हा, पाणी अर्पण करा, दिवा लावा, हे एवढं जरी केलं तरी शनी जयंतीच्या दिवशी काफी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उपासना करा, मारुतीची करा, महादेवांची करा, शनींचं जाऊन नक्की दर्शन घ्या. घरातल्या मोठ्यांचं, वडीलधाऱ्यांचा आदर करा, आईचा आदर करा, सेवा करा, त्यांना दुखवू नका कधीही, ह्याच दिवशी नाही कधीच जीवनामध्ये. आपोआपच त्यांचे कृपा आशीर्वाद मिळतात, पितृदोष नष्ट होतो, कर्म सुधारतं जर आपण मोठ्यांचा आदर केला. आणि शनिदेवांना नम्रता, न्यायप्रियता, प्रामाणिकपणा खूप पसंत आहे. आपोआपच आपल्यामध्ये नम्रता आणि प्रामाणिकपणा येतो जर आपण असं नम्रतेने वागलो जीवनामध्ये तर. तर तुम्ही हे शनी जयंतीच्या दिवशी सव्वीस मेला जरूर करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला विचारा कमेंटद्वारे, सजेशन्स असतील तरी कमेंटद्वारे पाठवा. जर तुमचा चॅनल असेल आणि त्याचं प्रमोशन इन्फोगॉड स्वामी या चॅनलवर करायचं असेल तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी नक्की इन्फोगॉड स्वामी या चॅनलवर करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod Swami I channel. Bye for now. धन्यवाद.